परिस्थिती अगदी कंट्रोलला आहे. तर आयर्विनच्या तुम्ही पातळी सदोतीस पॉईंट तीन इंचवर आहे. सो दोन तीन दिवसापासून पुराचा पाणीच्या पातळीच्या कमी होत चाललेली आहे आणि आता पुढच्या पाच दिवसासाठी सुद्धा आपल्याकडे ग्रीन अलर्ट आहे सांगलीसाठी आणि वरती देखील येलो अलर्ट आहे. सो देअरफोर एकंदरीत बघितलं गेलं तर थोड थोडक्या प्रमाणात पुराचा धोका कमी झाल्याचा दिसून येत आहे, परंतु आपण हा शुअर नाही आहे, गॅरंटी नाही आहे. तरी पण सर्वांनी सतर्क राहावा आणि फक्त ते फक्त प्रशासनाने दिलेले सूचनाचा पालन करावा. कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. जर पाण्याच्या पातळी कमी होत असलं तरी अजून आपल्याकडे धोका पूर्णपणे गेलेले नाही आहे. सो देअरफोर कोणीही सर कोणीही कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये. सर्वांनी सतर्क राहावा आणि प्रशासनाच्या सूचनाचं पालन करावा. Thank you.
सध्या कोयनेतील डिस्चार्ज वगैरे ह्यावर नियंत्रण आहे का?
खूप कमी झालेली आहे सध्या तरी. कोयनातून डिस्चार्ज माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकशे क्युसेक्सचा आहे. सो आता वरूनसुद्धा पाणी कमी सोडतो आहे आणि वरतीसुद्धा पा पाऊस कमी आहे आणि आत्तासुद्धा आपल्याकडे सुद्धा पाऊस कमी आहे. सो एकंदरीत आपल्याकडे पाणी पातळी कमी होत चाललेली आहे, परंतु याचा अर्थ असा नाही आहे की पूर्णपणे धोका दूर झालेली आहे म्हणून. सर्वांनी सतर्क राहावा आणि प्रशासनाचं सूचनाचं पालन करावं.
तोपर्यंत निवारा केंद्रही सुरू राहतं म्हणजे.
Thank you. निवारा केंद्राच्या जिथे सध्या सुरू आहे, जिथे जिथे पाणीच्या पातळी कमी होत चाललेली आहे आणि आपल्याला स्थानिक परिस्थितीनुसार जिथे जिथे वा लोकांना वापस पाठवू शकतो तिथे आपण वापस पाठवतो आहे. जर तिथे अजूनही पाणी असेल तर निवारा केंद्र अजून पुढचे पुढील काही दिवसापर्यंत आपल्याकडे सुरू राहील.